छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तापाच्या उपचारासाठी डॉक्टरऐवजी पुजाराकडे गेलेल्या दोन चिमुकल्या भावंडांचा काही तासांच्या अंतरानं संशयास्पद मृत्यू झाल्यामुळे गडचिरोलीमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर जन्मदात्यांनी रुग्णालय गाठलं, पण उशीर झाला होता. वेळेवर शववाहिका उपलब्ध नसल्यामुळे मृतदेह खांद्यावर घेऊन जड पावलांनी पंधरा किलोमीटर पायपीट करत त्यांनी घर गाठलं. अहेरी तालुक्यातील पत्तीगाव येथील या घटनेची चार सप्टेंबरला चित्रफीत सार्वत्रिक होताच हळहळ व्यक्त होते. बाजीराव रमेश वेलादी वयवर्ष सहा आणि दिनेश रमेश वेलादी वयवर्ष साडेतीन वर्ष हे दोघेही राहणार एर्लागड्डा, तालुका अहेरी अशी त्या दुर्दैवी भावंडांची नावं आहेत. पत्तीगाव हे त्यांचं आजोळ आहे. दोन दिवसांपूर्वी आईवडिलांसमवेत ते पत्तीगावला आले होते. चार सप्टेंबरला बाजीरावला ताप आला. पाठोपाठ दिनेशही आजारी पडला. आईवडिलांनी त्यांना पत्तीगाव परिसरातील एका पुजाराकडे नेलं. तेथे त्यांना जडीबुटी देण्यात आली आहे. त्यानंतर काही वेळातच दोघांचीही प्रकृती अधिकच खालावली. सकाळी साडेदहा वाजता बाजीरावचा मृत्यू झाला. त्यानंतर दुपारी बारा वाजता दिनेशनेही प्राण सोडले. जिमलगट्टा आरोग्य केंद्रातून पत्तीगावला जाण्यासाठी पक्का रस्ता नाहीये. त्यामुळे या चिमुकल्यांना खांद्यावर घेऊन आई वडिलांवर नाल्याच्या पाण्यातून आणि चिखलातून वाट काढण्याची वेळ आली आहे. दोन्ही भावंडांच्या मृत्यूनं वेलादी दाम्पत्याला शोक अनावर झाला. मात्र भाबड्या आशेपोटी दोन्ही मुलांना घेऊन दाम्पत्य जिमलगट्टा प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून मृत घोषित केले. यावेळी आरोग्य केंद्रामध्ये रुग्णवाहिका नव्हती, त्यामुळे देचली पेठातून रुग्णवाहिका बोलवण्याची तयारी केली. पण दोन्ही चिमुकले गमावलेल्या वेलादी दाम्पत्यानं मदत नाकारत दोघांना खांद्यावर घेऊन जड पावलांनी पत्तीगावची वाट धरली. नाले चिखलाचा रस्ता असल्यामुळे येथून वाहन जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांना पायपीट करावी लागली आहे. मजल दरमजल करत ते चालत राहिले. त्यानंतर नातेवाईकांची दुचाकी बोलावून त्यावरून ते पत्तीगावला पोहोचले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.